अचानक आलेली तब्येतीची अडचण, प्रिया मराठेने याच व्हिडिओमधून प्रकृतीची दिली होती माहिती. प्रिया मराठेने 3 जुलै 2023 रोजी सोशल मीडियावर शेअर केलेल्या व्हिडिओद्वारे प्रकृतीबाबत चाहत्यांना माहिती दिली होती. पण अभिनेत्री प्रिया मराठेचं कॅन्सरच्या आजाराशी झुंज देताना निधन झालं आहे. प्रियाने रविवारी 31 ऑगस्ट 2025 या जगाचा निरोप घेतला. तिच्या निधनामुळे मराठी तसेच हिंदी सिनेसृष्टीवर शोककळा पसरली आहे. वयाच्या 38व्या वर्षी प्रियाने अखेरचा श्वास घेतला. गेल्या 2 वर्षांपासून प्रियावर कॅन्सर आजाराशी संबंधित औषधोपचार सुरू होते. स्टार प्रवाह चॅनलवरील तुझेच मी गीत गात आहे या प्रियाच्या शेवटची मालिका ठरली. प्रकृतीच्या कारणास्तव याच मालिकेतून तिने अचानक बाहेर पडण्याचा निर्णय घेतला होता. या मालिकेमध्ये ती मोनिका कामत ही महत्त्वाची भूमिका साकारत होती. 2 वर्षापूर्वी प्रियाने सोशल मीडियावर व्हिडिओ शेअर करत मालिका सोडण्याचा निर्णयही माहिती प्रेक्षकांना दिली होती. याच व्हिडिओच्या माध्यमातून तिने तिच्या तब्येतीचीही माहिती दिली होती. प्रियाने 3 जुलै 2023 रोजी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म इंस्टाग्रामवर व्हिडिओ शेअर करत तुझेच मी गीत गात आहे मालिकेतून बाहेर पडण्याचा निर्णय जाहीर केला होता. अचानक आलेली तब्येतीची अडचण ही मालिका सोडण्यामागील कारण तिने सांगितले होते. थरथरत्या आणि भावूक स्वरात प्रियाने ही माहिती दिली, पण त्यावेळेस प्रिया कॅन्सरसारख्या आजाराचा सामना करते याबाबत फारशी कोणालाही माहिती नव्हती. रविवारी सकाळी तिच्या निधनाच्या वृत्तावर चाहत्यांसह सेलिब्रिटींनाही विश्वास बसत नव्हता. जवळपास 2 वर्ष प्रिया आजाराविरोधात लढा होती. व्हिडिओद्वारे प्रियाने तब्येतीबाबत नेमकं काय सांगितलं होतं ते जाणून घेऊया. प्रिया मराठेने तुझेच मी गीत गात आहे मालिका सोडताना दिली होती तब्येतीची माहिती. नमस्कार, मी प्रिया मराठे. प्रेक्षक हो, तुम्ही मला तुझेच मी गीत गात आहे या तुमच्या आवडत्या मालिकेत मोनिका कामत ही भूमिका साकारताना पाहत होतात. अशासाठी म्हणते कारण की यापुढे मी ती भूमिका साकारणार नाही आहे. अचानक आलेली तब्येतीची अडचण यामुळे मला ही भूमिका सोडावी लागते. मोनिका कामत हे कॅरेक्टर करताना मला खरंच खूप मजा येत होती. हे कॅरेक्टर तुम्हाला खूप आवडत होतं, तुम्ही याच्यावर प्रचंड प्रेमही केलं, पण जो वेळ मी त्यांना देऊ शकत होते तो वेळ अपुरा पडत होता. बाकी कलाकारांच्या ॲडजस्टमेंट्स म्हणा, प्रोडक्शन टीम, क्रिएटिव्ह टीम, तो रोल इतका डिमांडिंग होता की या सगळ्यांच्या कारणामुळे मला या मालिकेतून निरोप घ्यावा लागतोय. पण तुम्ही ही मालिका पाहणं सोडू नका, कारण माझी भूमिका आता अतिशय उत्तम आणि छान अभिनेत्री तेजस्वी लोणारी ही करणार आहे आणि I am very sure ती ही भूमिका खूप छान प्रकारे करेल आणि तुम्हाला सगळ्यांना ती नक्की आवडेल. सो तुम्ही ही मालिका पाहतच राहा आणि मी तुमच्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच मी माझ्या तब्येतीची काळजी घेणार आहे आणि लवकरच परत येणार आहे तुम्हाला भेटायला एका नव्या भूमिकेत, एका नव्या मालिकेत, स्टार प्रवाह या तुमच्या आवडत्या वाहिनीवर. तोपर्यंत थोडीशी विश्रांती घेते आणि लवकरच भेटते. मला आत्तापर्यंत दिलेल्या प्रेमाबद्दल खूप खूप धन्यवाद.
लवकर बरी हो, प्रेक्षकांनी व्यक्त केली होती काळजी. प्रियाने अचानक मालिका सोडण्याच्या घेतलेल्या निर्णयामुळे चाहते निराश झाले होते. चाहत्यांनी प्रियाला शुभेच्छा देत लवकर बरे हो असे म्हणत तिच्या प्रकृतीसाठी प्रार्थना केली होती. पण अखेर कॅन्सर विरोधातील प्रियाची झुंज अयशस्वी ठरली. प्रिया मराठेचा तुझेच मी गीत गात आहे मालिकेतील प्रवास. तुझेच मी गीत गात आहे ही मालिका 2 मे 2022 रोजी स्टार प्रवाह चॅनलवर सुरू झाली होती. संगीत क्षेत्र आणि नात्यातील भावनिक गुंतागुंत या विषयाभोवती मालिकेचे कथानक पाहायला मिळाले. अभिनेत्री प्रिया मराठेने या मालिकामध्ये मोनिका कामत अशी खलनायिकेची व्यक्तिरेखा साकारली होती. मालिकेमध्ये काम करत असताना प्रियाने सेटवरील गंमतशीर भावनिक क्षण सोशल मीडियावर शेअर केले होते. तर मित्रांनो, अशा प्रकारे प्रिया मराठेचा तो व्हिडिओ शेवटचा ठरला आणि तुझेच मी गीत गात आहे ही सिरियलसुद्धा तिची शेवटची ठरली. तर अशा या आपल्या प्रेमळ अशा कलाकाराला भावपूर्ण श्रद्धांजली. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.